नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात आता सोयाबीनामध्ये आता जवळपास पन्नास टक्के फुलोरा अवस्था आहे शेतकरी मित्रांनो. तर याच अवस्थेत आपल्याला कोणची फवारणी घेत आहे, आता आपल्याला थोडंफार उगाळ भेटत आहे, सर्व शेतकरी फवारणी मारण्याची गर्भ करत आहे. तर पहिले शेतकरी मित्रांनो, आपल्या आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्याला आपले सोयाबीनची स्थिती बघायची आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये सतत पडलेल्या पावसामुळे काय झालं आहे की कुठे सोयाबीनची हाईट खूप मोठी झालेली आहे तुम्ही बघू शकता, आणि कुठे सोयाबीन ठेंगणं राहिलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला याच्यामध्ये फवारा घ्यायचा शेतकरी मित्रांनो. तर आपण सर्वप्रथम लक्षात घेऊया की आता जे आहे उगाळ पडल्यानंतर आता आपल्या याच्यात अळीचा प्रादुर्भाव दिसून येईल शेतकरी मित्रांनो. सोबतच फुलोर पण चालू आहे शेतकरी मित्रांनो आपल्या सोयाबीनाला. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, अळीनाशक एक चांगला वापरायचं जेणेकरून अळी हे आपलं फूल खाणार नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला काही कीटकनाशक सांगतो. तर त्यामध्ये आहे शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही बॅरासाईड घेऊ शकता, त्याचं प्रमाण आहे तीस एम एल प्रतिपंप. सोबतच तुम्ही किंवा इमोमॅक्टिन बेन्झॉइड हे पण तुम्ही घेऊ शकता, हे पण आपल्याला पंधरा एम एल ग्राम प्रतिपंपाच्या हिशोबाने आपल्याला वापरायचं आहे. तर याचा वापर केला तर आपल्या याच्यातली अळीचा नायनाट होणार शेतकरी मित्रांनो. सोबतच लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, पाऊस पडल्यामुळे आपल्या याच्यात सोयाबीनला तर पाणी मानतंच, पण आपल्याला त्याच्यामध्ये पा फुलगळ न होणे व त्याच्यामध्ये एखादं चांगलं बुरशीनाशक वापरायचं जेणेकरून फुलांचं रूपांतर हे कळीमध्ये चांगलं होईल. किंवा त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काय करतात की शेतकरी मित्रांनो, आपण बुरशीनाशक वापरत नाही, पण फुला अवस्थेत जर का बुरशीनाशक वापरलं तर त्याचा आपला चांगला परिणाम होतो. तर ते कोणतं बुरशीनाशक घ्यायचं, तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, साप नावाचं बुरशीनाशक घेऊ शकता किंवा टिल्ट जे प्रोपिकोनाझोल आहे हे तुम्ही पंधरा एम एल प्रतिपंपाच्या हिशोबाने घेऊ शकता, किंवा बोनस हे आपल्याला वीस एम एल प्रतिपंपाच्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये फवारा करू शकता, जेणेकरून आपलं सोयाबीन हिरवगार राहील व आपल्याला फुलाची गळ न होता फुलाचं रूपांतर शेंगीमध्ये चांगल्या प्रकारे होईल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, जे मी आधी म्हटलं की कुठे सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता हे तुम्हाला सोयाबीन दिसत आहे, कमरेवर झालेलं आहे. याच्यामध्ये आपण काय केलं गेलं पाहिजे, अशा प्रकारे जर का आपली सोयाबीनची परिस्थिती असेल तर याच्यामध्ये तुम्ही फुलोरा अवस्थेत काय करू शकता की त्याच्यामध्ये टाबोली हे जे आहे पॅक्लोब्युटाझॉल याचा आपली फवारणी करू शकता. ते काय करेल शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची अतिरिक्त वाढ होऊ देणार नाही व त्याच्यामध्ये आपल्याला तिथे फुलाची संख्या पण वाढवण्यास मदत करेल. किंवा जर का बऱ्याच ठिकाणी सोयाबीनची उंची कमी असेल तर तुम्ही तिथं अमिनो बेस जसं की इसाबियन, ॲम्बिशन, क्वांटिस किंवा फॅन्टॅक प्लस अशा प्रकारचे कोणतेही अमिनो बेस टॉनिक वापरले तर तुम्हाला तिथे जास्तीत जास्त फुलोर लागेल व थोडंफार उंची वाढण्यास मदत होईल शेतकरी मित्रांनो. अशाच प्रकारे आपल्या सोयाबीनवरती फवारा मारा व आपल्याला सोयाबीनचे उत्पन्न वाढण्यास शेतकरी मित्रांनो. जर का माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सर धन्यवाद मित्रांनो.